Ladki Bahin योजनेच्या आपण 12व्या हप्त्याची सर्व आतुरतेने वाट पाहत आहोत की 12वा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होईल. आज 23 तारीख आहे, आज सोमवार आहे, जूनची 23 तारीख उजडलेली आहे. म्हणजे आजपासून आपण जर का बोटाच्या कांड्यावर मोजलं तर आपल्याकडे फक्त 7च दिवस राहिलेले आहेत. 7 दिवसाच्या मध्येच वितरण व्हायला पाहिजे. आणि बघा, आता खरं तर वितरणाच्या प्रक्रियेला वेग येत असतो शेवटच्या आठवड्यामध्ये, त्यामुळे आपण जोपर्यंत लाडक्या बहिणींचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत लवकर वितरणाच्या संदर्भात जे आहे सरकारकडनं हालचाली सुरू होणार नाहीत, हेही मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे. त्यामुळे आपल्याला या हप्त्याचं म्हणजे 12व्या हप्त्याचं वितरण जे आहे तर ते लवकरात लवकर व्हावं यासाठी आपल्याला जे आहे बाजू मांडणंच लागणार आहे. तुम्हाला थंबनेलला सांगितल्याप्रमाणे बघा, मी सांगितलेलं आहे तुम्हाला की मध्य प्रदेशमध्ये पण लाडकी बहीण नावाची योजना आहे आणि त्याच योजनेची कॉपी किंवा त्याच योजनेप्रमाणे आपण जे आहे महाराष्ट्रामध्ये योजना लागू केलेली आहे ती म्हणजे आपली योजना ladki bahin yojana. पण मध्य प्रदेशमध्ये योजना लागून त्यांचा जवळपास 26वा हप्ताचं वितरण जे आहे ते आता काही दिवसांनी होणार आहे त्यांचं. पण 26व्या हप्त्याचं वितरण बरं का, बघा म्हणजे जवळपास 3 वर्ष होते आले तिथे. तर त्या मध्य प्रदेशमध्ये त्या योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या लाभामध्ये एकूण 250 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. हालाकी तिथे त्या सरकारने सांगितलेलं की 3000 रुपयेपर्यंत आम्ही तुम्हाला म्हणजे त्या लाडक्या बहिणींना जे आहे आम्ही हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढवत नेऊ. पण त्यांनी मात्र 1000हून आता त्यांनी 1250 केलं, 1250हून परत त्यांनी आता 1500 रुपये जे केलेलं आहे. म्हणजे आपले जेवढे पैसे मिळतात का तेवढेच पैसे तिथे आता मिळत आहेत. जसं की बघा तुम्हाला एका एका उदाहरणामध्ये इथं तुम्हाला दाखवतो बघा, याचा पुरावा पण तुम्हाला दाखवतोय आणि हे तुम्ही स्वतःही बघू शकता गुगलवर वगैरे संपूर्ण ठिकाणी तुम्हाला याच्या प्रकारची माहिती देखील उपलब्ध राहील. आता बघा, पहिल्यांदा ज्यावेळेस त्यांची योजना चालू होती त्यावेळेस त्यांनी 1000 रुपये होते, त्यानंतर याच्यामध्ये 250 रुपयाची वाढ करण्यात आली, झाले 1250 रुपये. आता परत याच्यामध्ये जे आहे 250 रुपयाची जे आहे परत याच्यामध्ये जे आहे काय वाढ करण्यात आलेली आणि आता त्यांना जे आहे 1500 रुपये मिळणार आहेत दिवाळीपासून. परंतु तुम्ही म्हणाल की दिवाळी, पण त्यांनी घोषणा आता केली 1-2 दिवसापूर्वीची घटना आहे. पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा, मग आपल्याला जे आहे 2100 रुपये तर काही मिळत नाही सध्या, बरोबर. मग 2100 रुपये नाही मिळाले तरी देखील आपल्याला रक्षाबंधनापासून थोडी का होईना पण आपल्या या हप्त्यामध्ये वाढ पण व्हायला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा की हप्ता हा वितरित वेळेवर होणं गरजेचं आहे. कारण योजनेचा उद्देश काय आहे की महिलांचं आरोग्य, त्यांचा कुटुंबामधील निर्णय क्षमता त्यांची वाढावी, त्यानंतर त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करणे. आरोग्य हा घटक हा या महिन्याच्या पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्याच्या त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला लांबणीवर टाकता येतो का? नाही टाकता येत. तर त्या आरोग्याच्या त्या कमीत कमी या योजनेच्या उद्देशाने आपण जर का त्या उद्दिष्ट म्हणजे जे उद्दिष्ट आहेत त्यानुसार जर आपण विचार केला तर वितरण हे महिन्याच्या महिन्याला होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आरोग्य लाडक्या बहिणीचं चांगलं राहावं, महिलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करण्यात यावं. आणि आर्थिक सक्षमीकरण करायचं असेल तर ते एखाद्या बचत गटामध्ये सामील होऊ शकतात किंवा आता सरकार जे आहे महिलांसाठी जे आहे बघा वुमन क्रेडिट सोसायटी पण आणणार आहे, पण ते ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर माहिती देईल त्याची पण.
अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, पण त्याला जे आहे ज्यावेळेस त्यावेळेस वितरण झालं तर आणखी चांगल्या प्रभावामध्ये ते 1500 रुपये तो लाभ लाडक्या बहिणींना आणता येतो. ही बाब जी आहे सरकारने लक्षात घ्यायला पाहिजे. बघा 250 रुपये जे आहे तिथे वाढ झालेली आहे. तुमच्यापैकी तुम्हाला असं वाटत नाही का की रक्षाबंधनपासून जे आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पण आपल्या लाडक्या बहिणींना देखील जे आहे काही जे त्यांच्या म्हणजे याच्यामध्ये मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे, 1500 रुपयापेक्षा अधिक त्यांचं जे आहे वितरण काहीतरी का होईना, टप्प्याटप्प्यानं का होईना पण ते वाढल्या गेलं पाहिजे. कारण मध्य प्रदेशामध्ये तुम्हाला दाखवले टप्प्याटप्प्याने वाढलं गेलेलं आहे. आज जसं मी तुम्हाला सांगितलं बघा 23 तारीख आहे, 23 तारीख. आता या हप्त्यामध्ये वितरण होईल का वगैरे वगैरे यापेक्षा मी म्हणेन की आपल्याला वितरण होणार पाहिजे, म्हणजे वितरण व्हायला पाहिजे यासाठी आपल्याला आवाज उठवून लागणार आहे. त्यावेळेसच वितरण जे आहे या हप्त्यामध्ये होण्याची शक्यता आहे. आणि उरलेल्या जे 7 दिवसामध्ये जर का वितरण केलं तर 12व्या हप्त्याला कुठेतरी आपण म्हणूयात की न्याय मिळाला असं आपण म्हणू शकतो. पण आता तुम्ही म्हणाल की सर त्या मध्य प्रदेश राज्यामध्ये पण आता मुद्दामून तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आता आपण हमेशा तसं म्हणत नाही म्हणजे त्या राज्यामध्ये काय चाललं वगैरे, परंतु तिथे जी ladki bahin yojana आहे तर त्यांचं वेळेवर होतं का सर वितरण, तर त्याचं उत्तर आहे होय. बघा त्यांचे स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे, तुम्हाला इथं वाचत असेल तर बघा, तुमच्यासाठी अशा प्रकारची माहिती फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवर उपलब्ध असते. बघा त्यांनी लिहिलेलं आहे की यावेळेसचा त्यांचा हप्ता 10 जूनपर्यंत मिळणार आहे. आता तुमच्यापैकी काही असे पण असतील ते म्हणतील की सर आपला पण पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळू शकतो, मग आता तोपर्यंत काय आपण हातावर हात ठेवून बसायचं आहे का? नाही, हाही मुद्दा समजून घ्या. त्यानंतर बघा, आणि जास्त वितरण पुढे पुढे जाणं हे योजनेसाठी चांगलं नाही, त्यासाठी आवाज उठवणं लागतो, लक्षात ठेवा. त्यानंतर मुख्य मुद्दा म्हणजे बघा त्यांनी स्पष्ट सांगितलेलं की हर महिने बघा, हर महिन्याचे हर तारीख के म्हणजे हर प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत जे आहे त्यांची राशी जी आहे ट्रान्सफर कर दी जाएगी. मतलब 10 तारखेपर्यंतच त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येतात. मग जर आताचा जर आपण विचार केला तर ह्या महिन्याचं त्यांनी काय सांगितलं बघा की बघा अगले महिने से, बघा अगले महिने से म्हणजे पुढच्या महिन्यापासून त्यांनी सांगितलं, म्हणजे जूनच्या नंतरचा जे आहे जुलै 10 तारखेपर्यंतच वितरण होणार, 10 तारखेच्या आतच जुलैच्या महिन्याचं वितरण जुलैच्या 10 तारखेलाच होणार. मग तसंच सांगतो आहे जुलैमध्ये जे आपण जे काही गृहीत धरून चाललो आहेत की जूनचं जुलैमध्ये होईल वगैरे वगैरे, तर तसं न समजता तिथे 10 तारखेपर्यंतच वितरण व्हायला तर आपलंही होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तिथले जे सेम टू सेम घेतलेले आहेत, तर मग हीही बाब घेणं गरजेची आहे की आपण जे आहे 10 तारखेपर्यंतच आपलं प्रत्येक महिन्याचं वितरण व्हायला पाहिजे, पुढे पुढे नाही जायला पाहिजे. आता बघा ना आज काय म्हणजे 5-7 दिवसच तर उरलेले आहेत, तर त्यामुळे या योजनेचे जे काही आहे लाडक्या बहिणींच्या बाजूने आपल्या या चॅनलवर अगदी निष्पक्ष आणि प्रामाणिक आवाज उठवला जाईल आणि तुमची बाजू जी आहे मांडल्या जाईल.
बघा, एक मला इंटरेस्टिंग गोष्ट अशी वाटली आहे, मला ते तुम्हाला सांगू इच्छितो मी की बघा, आपल्याला जर आपल्या फॉर्मचं स्टेटस पाहायचं असेल तर आपल्याला फॉर्म आपला ॲप्लिकेशन आहे म्हणजे याच्या लाडकी बहिणीच्या पोर्टलच्याद्वारे भरलेला पाहिजे, अन्यथा आपल्याला महिला बालविकास अधिकारी कार्यालयाकडूनच ते स्टेटस पाहता येतं, दुसरा रस्ता नाही. पण ज्यांनी ॲप्लिकेशनच्याद्वारे भरलेला आहे फॉर्म, ॲप्लिकेशन आता फार कमी शक्यता आहे परत सुरू होईल बरं का. मला जेवढी माहिती मिळालेली त्याच्यानुसार मी तर म्हणेन ॲप्लिकेशन सुरू होण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे ॲप्लिकेशनचा तर सोडा, मग तशा लाभार्थ्यांना त्यांच्या फॉर्मचं स्टेटस पाहता यायला पाहिजे. एकदा फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांना स्टेटसच कळत नसेल आणि ते ॲप्लिकेशन जर इतकं एक वर्ष झालं बंद असेल तर मग ते ॲप्लिकेशन आणलंच कशाला? आणि जर समजा आणलं बी असेल तर मग आता त्या फॉर्मचं स्टेटस पाहण्यासाठी सुविधा असावी. प्रत्येक वेळेस शक्य आहे का एखादी लाडकी बहीण महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला जाईन? शक्य नाही. मग त्यावेळेस आता आपण मध्य प्रदेशमध्ये पहा, त्यांनी काय केलेलं आहे की ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला दोन मेसेज येत असतात. पहिला मेसेज असतो की तुम्ही रजिस्टर केल्यामुळे आणि दुसरा असतो तुमचा फॉर्म मंजूर झाल्याचा, म्हणजे सक्सेसफुली सबमिटेड आणि सक्सेसफुली अप्रूव्ड असे दोन मेसेज येतात. मध्य प्रदेशमध्ये काय आहे की जे तुम्हाला हे बघा त्यांचा डॅशबोर्ड दाखवत आहे, मध्य प्रदेशमध्ये जो तुम्हाला रजिस्टर केल्याच्या नंतर जो काही नंबर मिळतो तो रजिस्टर नंबर इथं टाकायचा, त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा इथं भरायचा आणि इथं सेंड OTP यावर क्लिक करायचं. तुमच्या नंबरवर जो पण तिथे ज्या बी त्या लाडक्या बहिणींनी जो काही नंबर दिलेला असेल त्या नंबरवर त्यांना OTP येतो, तो OTP इथं टाकायचा आणि डायरेक्ट खोजे या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर त्या लाडक्या बहिणीला त्या लाडक्या बहिणीच्या भरलेल्या फॉर्मचं स्टेटस कळतं संपूर्ण, जसं आपल्याला दिसतंय तसंच त्यांना दिसतंय. पण हे झालं मध्य प्रदेशमध्ये, पण महाराष्ट्रामध्ये असं नाही. महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीनं ॲप्लिकेशनच्याद्वारे फॉर्म भरला असेल तर त्या लाडक्या बहिणीला किती चक्रा मारून मारून बेजार व्हायली, परंतु त्या लाडक्या बहिणीला काय त्या फॉर्मचं स्टेटस कळत नाही. कधी कधी असं सांगितलं जातं की आम्हाला काय माहीत नाही काय झालं, किंवा कधी कधी त्या लाडक्या बहिणीला महिला बालविकास अधिकारी कार्यालय दूर असतं किंवा शक्य होत नाही काही कारणानिमित्त, वेगवेगळे कारणं असतात. तर त्यामुळे असं जर का आपण आता येणाऱ्या टायमामध्ये जर केलं, म्हणजे आता इथून पुढे जे काही नवीन फॉर्म भरले जातील किंवा आपल्या व्यवस्थेमध्ये काही असा बदल करता आला पाहिजे, एखाद्या लाडक्या बहिणीला पटकन रजिस्टर्ड ॲप्लिकेशन IDच्याद्वारे जर का त्या लाडक्या बहिणीला जर त्या फॉर्मचा स्टेटस पाहण्याची जर सुविधा आपल्या याच्या म्हणजे वेबसाईटवर जर उपलब्ध करून दिली तर बरं होईल. कारण की वेबसाईटवर ते स्टेटस पाहू शकतात ज्या लाडक्या बहिणींनी त्या लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर फॉर्म भरलेला आहे, अन्यथा पाहता येत नाही. मग जर त्यांना स्टेटस पाहायचं असेल, तक्रार करायचं असेल तर फार खूप म्हणजे त्याला आपण म्हणूयात गोल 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 फिरून तिथपर्यंत जाता येतं. परंतु अशा प्रकारे रजिस्टर्ड ॲप्लिकेशन IDच्याद्वारे जर का एखाद्या लाडक्या बहिणीला जर का त्याच्या फॉर्मचं स्टेटस पाहण्याची सुविधा जर सरकारने उपलब्ध करून दिली, कारण रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन ID तर सर्वांकडे आहेत, पण अशा प्रकारे परत मग त्या ॲप्लिकेशन IDला OTP घेणं वगैरे अशा प्रकारचा विंडोज किंवा अशा प्रकारची सुविधा जर आपल्या वेबसाईटवर जर उपलब्ध करून दिली लाडकी बहिणीच्या तर माझ्या मते खूप चांगलं होईल. सरकारने जाणून ह्या ज्या गोष्टीचं जे आहे इम्प्लिमेंटेशन जे आहे, जे काही कोणी असतील तर त्यांनी लक्षात घ्यावं आणि अशा प्रकारचे जर काही करता आलं तर चांगलं व्हावं. आणि 10 तारखेला तिथं दिले जातात बघा, 10 तारखेपर्यंत तिथं पैसे येतात, मग आपल्या इथे यायला काय प्रॉब्लेम आहे, मग आपल्या इथं पण यायलाच पाहिजे. आपण जे आहे पुढच्या महिन्याचे जे काही आहे म्हणजे हप्त्याची वाट पाहणं जे मला वाटतं तितकंसं योग्य वाटणार नाही, म्हणजे योग्य होणार नाही. कारण की याने आरोग्य, आर्थिक सक्षमीकरण या गोष्टींना नियोजन लागतं, विदाऊट नियोजनाने हे होत नाहीत. त्यामुळे नियोजन हे वेळेवर पैसे दिल्याच्या नंतर शक्य आहे. आणि त्यामुळेच सांगतो आहे की या महिन्याचा किंवा कोणत्याही महिन्याचा लाभ किमान ज्या महिन्याचा लाभ त्याच महिन्यामध्ये देण्यात यावा. या संदर्भात तुम्हाला जर काही जरी प्रश्न असेल किंवा काही तुमच्या मनामध्ये जर शंका असेल, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.